नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकारानं निधन. राज्याचे माजी मंत्री आणि नगर राहुरी मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यात निधन झालं. अफाट जनसंपर्क असलेला नेता आज दिनांक 17/10/2025 नगर जिल्ह्यानं गमावला आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुपारी 3 वाजता बुऱ्हाणनगरच्या अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. दरम्यान आमदार कर्डिले यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. आमदार कर्डिले हे आमदार संग्राम जगताप यांचे सासरे तर अक्षय कर्डिले यांचे वडील होते. आमदार कर्डिले यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट गणेश बागलसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.